हे बघा, आता आपले सगळे हळदीच्या कार्यक्रमाला चाललेले आहेत. आताशी त्यांचा मेकअप झालाय, आताशी आवरलेलं आहे.
हा, युट्यूबचा व्हिडिओ आहे ना? हा.
आता पाऊस पण येण्याची शक्यता आहे, भरपूर आभाळ आलेलं आहे. प्रज्वल, आराध्य, बंटी पण चाललाय आता हळदीला. जाऊ द्या. हम्म.
फोटो काढ बघ ना मेवणी बाई.
हे बघा, आपल्या इथं आता हळदी स्वयंपाक चालू आहे, बट्ट्यांचा कार्यक्रम, बट्ट्यांचं जेवण चालू आहे आता सध्या.
हो हो, उकेडे बाई, आमचा फोटो काढता.
हे सगळ्या भाभीन त्या इथं आहेत.
होय.
भाज्या के काढ आपल्या काय को भाज्या
मेवण्याचा फोटो काढता.
हे काय इथं आमचे मेवणे बट्ट्याचे तळू राहिलेत.
के उसका काढ.
इथं चना भाजी झालेली आहे. इथं बट्ट्या पण तळून झाल्यात आता, काही काही शिल्लक आहे. इथं सांबर झालंय, सांबर पण रेडी झालेले आहे आता. काही भाभींचं जेवण चालू आहे.
करावं सोड.
हा आमचा किलबिल परिवार आहे. हे आचारी मामा आहे. आचारी मामा तुम्ही कुठले? आचारी मामा तुम्ही कुठले?
चांदा.
हा का?
किंवा ते मेवणी बाई ते.
हा, पण तुमचं आडनाव तर सांगा. बर बर ठीक आहे. हे बघा, इथं हळदीची तयारी झाली आणि इथं आमच्या विन बहीणचं दूध काढायचं काम चालू आहे.
बाई, तुमची हळद आणि माझं दूध काढ.
आमचे बापू भाऊ पण दूध काढायचं काम चालू चालू आहे त्यांचं.
शो झाला मग तू कॅमेरा घेऊन आली.
इथं काही हळदीचं डेकोरेशन चालू आहे. बघा किती सुंदर आहे.
इथं आमचे भाऊ, आत्या, ताई, ऋतू सगळे गप्पा मारतेत.
खाली होय, खाली पाय का? हा हा, मग काय?
भाऊ युट्यूबला जाणार आहे बरं का, युट्यूबला जाणार आहे.
हा, असं आहे का?
हा
बरं आहे, बरं आहे.
बसा बसा.
दूध काढायचंय आम्हाला, दूध काढायचंय.
इथं काही आमच्या पोपटांना दूध काढायचं काम चालू आहे. हळदीची तयारी तिकडे चालू आहे. भाभी पण दूध काढत्यात, इकडं कृष्णा पण दूध काढतोय बघा.
हा, मला दूध काढायचे.
सगळी घाईच आहे.
खूप हळदीची घाई आहे.
इकडं आमचा भाई हातपाय धुतोय, त्याला पण आवरायचंय आता हळदीचं, मेकअप करायचंय त्याला पण. दाजी मागवा.
पुढचा बर. होय कृष्णा, ते उड्या आणते राव.
काय उड्या मारायला लागली.
आता आमचे दाजी पण आलेले आहेत हळदीची तयारीला.
दूध काढायचे आम्हाला.
व्हिडिओ चालू आहे बरं का. हे बघा आता नवरदेवच्या घरचे सगळे आलेले आहेत तिकडं. हा आता सगळंच परिवार तिकडचे आलेले, पाहुणे आलेले, सगळे आले. आता हे बघा नवरदेवची आई आमची बहीण आहे बरं का.
बहीण आहे तुमची? हा,
हा हे आमचे मोठे चुलते. नवरदेवकडचे सगळे पाहुणे आलेले आहेत आता.
सगळे ना? हा.
हा ही नवरदेवची बहीण आहे, या चुलती आहेत, इकडच्या चुलती आहेत.
कोणाला दाखवू राहिली?
नाही नाही, म्हणजे चालू आहे.
नवरदेव कुठं आहे? ही मोठी बहीण आहे बरं का नवरदेवची.
आतमध्ये कोण आहे?
या पाहुणी आहेत. ही नवरदेवची पण आणि नवरीची पण आजी आहे, आमची मोठी चुलती. हे नवरदेवच्या पणजी,
कोणाला दाखवती? मला वाटलं कोणाला दाखवती.
या एक नवरदेवची आजी आहे. ही आमची काव्य आहे, ही ज्ञानेश्वरी आहे, तिचं नाव माहित नाही मला. ही ईश्वरी आहे. महेश कुठे गेला?
सापडला का?
थांब रे, थांब थांब. हे बघा आमचा नवरदेव आता.
काय हो? कोण आहे?
नवरदेवची पण एंट्री झालेली आहे.
तुम्ही कोण आहे?
आमचा नवरदेव आहे.
सागर मामाची बायको आहे का? सागर मामाची बहीण, कारण सागर मामासारखी दिसते म्हणून तोंडावर म्हणत.
या नवरदेवच्या कलावर आहे.
आहे का?
हा त्याच्यामुळे उशीर झाला आम्हाला.
बरं आहे, बरं आहे, बरं आहे. मी कधी कपडे बदलतो आता.
बरं बदला आता थोडे वेळ.
हा, मग सकाळीच म्हणत होतो घालायचे तो चुलतीला, ते म्हणजे दुपारून म्हणलं बरं बरं घालतो मग टोपीन ते ना हो.
हा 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 आवरा मग आता तुमचा मेकअप आवरा.